नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कुबेर पुराण कथा. कुबेर हे पूर्वजन्मी गुणनिधी नावाचे ब्राह्मण होते. ते सर्वशास्त्र संपन्न असून सध्या वेदनादी, पितृपूजन, देवपूजन आणि अतिथी सेवाही करून गृहस्थाश्रम धर्म पाळीत होते. तोपर्यंत ते श्रेष्ठ होते, पण कुसंगतीने ते भ्रष्ट झाले व सर्व कुकृत्ये करू लागले. त्यांच्या वडिलांना पुत्राचे प्रताप समजताच हा गुणनिधी घराबाहेर पडला. त्या दिवशी त्यांनी संपूर्ण दिवस उपवास केला, अर्थात तो उपवास घडला. जवळच शिवमंदिर होते. तेथे शिवभक्तांनी केलेली पूजाही त्यांनी पाहिली आणि ते नैवेद्य भुकेले असल्याने खाण्यासाठी गेले असता त्यांचा पाय अडखळून पुजाऱ्याला लागला. पुजाऱ्याने चोर चोर म्हणून खूप बदडले आणि नगरसेवकाने त्यांच्यावर बाण मारून ठार केले. पण त्यांनी शिवपूजन पाहिले असल्यामुळे, उपवास घडल्यामुळे आणि रात्री जागरण केल्यामुळे ते कैलासला गेले. अर्थात त्या दिवशी शिवरात्र होती. त्यापुढील जन्मात गुणनिधी प्रजापती पुलत्याचा पुत्र विश्वामुनींची पत्नी व भारद्वाज मुनींची कन्या हिंडविडा हिच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. विक्रांताच्या पोटी जन्म म्हणून त्या वैश्रवण म्हणून प्रसिद्ध झाल्या. शिवोपासनेने ते बालपणाचे दिव्य ते जाते संपन्न झाले. त्यानंतर ब्रह्मदेवाला प्रसन्न करून त्यांच्याकडून वर मिळवून घेतला. तरीही राहायला जागा नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या पित्याला विश्रवाला विचारले. पित्याने त्यांना लंका या सुवर्णनगरात वास करण्यास सांगितले. पण नंतर त्यांनी शिवाची पुन्हा उपासना केल्याने शिवाने त्यांना उत्तरेकडे कैलासाजवळ अलकापुरी नावाची दिव्यपुरीत राहण्यासाठी आपल्याजवळ ठेवून घेतले. त्या कुबेर सभेचे वर्णन महाभारत सभापर्व दहावे संगीत फारच सुंदर आहे. ती सभा शंभर योजने लांब व सत्तर योजने रुंद अशी विस्तीर्ण आहे. तेथे सभेचे भोवती पारिजात, मंदार वगैरे वृक्ष होते. देवगण, यक्ष, किन्नर व अप्सरांचा तेथे निवास होता व त्यांचे नित्यनृत्य गायनांचा कार्यक्रम असे. त्या सभेत सर्व देवही होते. ऋषीमुनींचेही वास्तव्य होते. त्या सभेत बसून राजाधिराज कुबेर आपल्या वैभवाचे सर्वांना दान करीत असे. तर कुबेराचे ऐश्वर्य, आरोग्य स्थूल प्राप्त हरे म्हणून त्यांची उपासना करा इतकेच. दीपावली व धनत्रयोदशीच्या दिवशी त्यांचे पूजन सर्वश्रेष्ठ म्हणून मानले आहे. या दीपावली सणाची सुरुवातच मुळी गोधनाचा अश्विन वद्य द्वादशीच्या द्वादशीला गायीच्या पूजनानंतरच दुसऱ्या दिवशी त्रयोदशी ही धनत्रयोदशी ही कुबेर पूजनाने व अमावास्येच्या दिवशी लक्ष्मी पूजनाने सांगता होते.
हा सणच अज्ञान तिमिरातून ज्ञानधन मिळवण्यासाठीच धनाचे व ऐश्वर्याचे पूजन अवश्य करावे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे कुबेराची ही पुराण कथा आहे. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः.